Elgar live मध्ये आपलं स्वागत आहे. मा.तुषार_सुर्यवंशी यांचे किर्तन नकटी येथे समाजाला प्रबोधन म्हणून करण्यात आले. याच्याबद्दल आपण बघूया त्यांचे काय विचार आहेत, समाजाला काय प्रबोधन करतायत.
याले कारण एकच, तुकडोजी महाराजांना ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला आणि या ग्रामगीतेमध्ये याचं उत्तर आहे, ज्याने जगाची सेवा केली त्यासीच अवतार पदवी लाभली. सेवा करणारी माणसं मोठी झाली म्हणून आज चौका चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत.
हो.
तर भगवान बिरसा मुंडांचे गावागावामध्ये पुतळे आहेत. का बरं आहे? कारण हे माणसं सेवेकडे वळले. आज धनराज भाऊ आमच्यात नाही, पण त्यांच्या नावावर आज संपूर्ण गाव एकत्रित आलं. 5-10 गावचे लोक एकत्रित आले. हे का बरं घडताय? हे आहे सेवेची ताकद. आणि जे जे माणसं सेवेकडे वळतात ती माणसं अशी मोठी होतात. हे माणसं फक्त देहानं जातात पण कार्यानं ते आपल्या सोबत राहतात. हे धनराज भाऊ आपल्या कार्याच्या जगला हे महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा होता छत्रपती संभाजी महाराज, फक्त 32च वर्ष जगले. स्वामी विवेकानंद 40च वर्ष जगले. भगवान बिरसा मुंडा 25च वर्ष जगले. याच्याही पुढं भगतसिंगाचं नाव ऐकलं ना पोरं तुम्ही? भगतसिंग फक्त 23च वर्ष जगले. माऊली ज्ञानेश्वर महाराज 21च वर्ष. माणूस किती जगला हे महत्वाचं नाही, तो कसा जगला हे महत्वाचं आहे. नाही तर काही काही 120 120 वर्षाचे म्हातारे झाले पण जाऊन नाही राहिले. त्याला विचारावं, खाते का रे भाजी? त्याला म्हणावं, खाते का पोळी? चटणी, दूध, पाणी, 90. 90 म्हणल्याबरोबर असा बंटी तयार होते का नाही? माणूस किती जगला हे महत्वाचं नाही, तो कसा जगला हे महत्वाचं आहे. मग जगावं कसं हे आमच्या संतांना शिकवलं. तुकडोजी महाराजांना सामुदायिक प्रार्थना काढली आणि प्रार्थनेत सांगितलं ना, हम रहे अपने लिए, हमको सभी से आणि गुरुदेव यह आशीष दे, जो सोचने का आपल्या जगण्यातून इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करता आला पाहिजे, तर माणूस गेल्यानंतरही पुरं गाव त्याच्यासाठी एकत्रित येते.
गर्ज है. फर्ज है.
कोणासाठी येते का एवढे लोक एकत्रित?
हो.
म्हणजे आपलं कीर्तन आहे म्हणून आले का एवढे?
नाही.
नाही, हे यांच्या कार्याचा हा सुगंध आहे. आणि म्हणून आपण सर्व मंडळी या विचारानं प्रेरित होऊन आजच्या या कीर्तनात आले. बरं, आज चौदावी सारखं वातावरणही वाटत नाही.
नाही.
वाटत आहे का चौदावी आहे म्हणून? नाही तर चौदावी म्हटलं का वातावरण कसं राहते? पण आज इथं असं वाटत आहे का भागवत सप्ताह आहे का काय?
हो.
म्हणजे हे कार्याची ताकद आहे, हे सेवेची ताकद आहे. इतकं सुंदर पाहू ना मावशी अन्न. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भजनातून सावधान केलं. भले आदमी तू किधर जा रहा है, किधर जा रहा है, खुद को भुला
और खुदा गा रहा है. भले आदमी तू किधर जा रहा है, किधर जा रहा है, खुद को भुला और खुदा गा रहा है. भले आदमी तू.
या बहेकार परिवाराचे धन्यवाद देतो की एकत्रित कुटुंब आहे. असं आपलं गावही संघटित राहिलं पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे. संघटनेत ताकद आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, हो जनशक्ती तेवढी महान, जो ती आणेल संघटून, तो स्वर्गावरही लावेल निशाण आपल्या गाडी. तुम्ही आम्ही संघटित राहिलो पाहिजे, एकत्रित राहिलो पाहिजे. नाही तर आम्ही पाहतो आज सज्जनाची संघटना होणं मोठं कठीण झालं. गावागावात चांगले माणसं फार कमी एकत्रित येतात. कुत्र्याची तरी संघटना राहते गावात. एका गल्लीतलं कुत्रं भुकलं, दुसऱ्या गल्लीतलं भुकते, काहून तर संघटना आहे.
बरोबर.
दारू पिणाऱ्याची संघटना.
संघटना.
एकटं मड्डी कधीच देशी भट्टीवर दारू प्यायला नाही जात.
हो.
बरोबर 50वाला 50वाल्याला जाऊन भेटते आणि तिथं जाऊन उष्ट्या ग्लासान दारू पिते.
हो.
त्याले म्हणा काहून उष्ट्या ग्लासानं, तर हा म्हणते राष्ट्रीय एकात्मता.
हो.
या पेताळाची संघटना होती. अशी सज्जनाची जर संघटना जर झाली तर का नाही होऊ शकत? तुकडोजी महाराज गाडगे बाबाचा प्रयत्न यासाठी होता की गाव एकत्रित यावं, संघटित व्हावं आणि आपल्या गावाचं कल्याण आपण आपले गावकरीच करू शकतो, हे धनराज भाऊच्या लक्षात आलं. आणि म्हणून ते सर्वांच्या सहकार्यात ते प्रत्येकाच्या मदतीला धावून जात.
बरं, त्याचं पदच त्या पद्धतीचं आहे.
हो.
मी सुरुवातीला जो बोललो का नाही शब्द की यायचा परिवार मले सेवाभावी वाटला.
हो.
काहून यायच्याकडे बरोबर जे पद आहेत का नाही, तेही तसे सेवाभावीच भेटले. तेव्हा हो.
येते.
जेमतेम सुरू झालं. लहान लहान पोरायले सूचना, 5 मिनिटाची सुट्टी देईन मी मंदात. मंदात गडबड करायची नाही. आणि तुम्ही थोडे अजून समोर समोर जर आले का नाही, तर आता अजून महिला मंडळी येतात, तेव्हा त्याला बसायला जागा पुरली पाहिजे. 500 रुपये महिना देते म्हणे. किती?
500.
500 रुपये महिना म्हणजे 12 गुणीला 5 किती झाले?
6000.
6000 रुपये वर्षाले देते गव्हर्नमेंट, बरोबर आहे? शेतकरी तुमच्या इकडे भेटत असेल ना?
हो.
शेतकऱ्याला किती रुपये महिना आहे?
500.
500 रुपये, बरोबर?
हो.
आणि बायाले किती रुपये महिना?
1500 रुपये.
तर तो शेतकरी मले म्हणे, शेतकरी बनण्यापेक्षा म्हणजे शेती करण्यापेक्षा
बाई बनलं.
हो.
पुन्हा जर एक जर बायको जर केली तर 3000 रुपये महिना चालू. बरं, शेतकऱ्याचा कोणाला विचार आहे? कामगाराचा कोणाला विचार आहे का?
नाही.
मजुराचा कोणाला विचार आहे का? नाही. पण तुकडोजी महाराजांनी हा ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला. एक जण मले प्रश्न एका जणांनी केला, तो म्हणे, हे या ग्रामगीतेत काय आहे? तुम्ही त्याले उत्तर दिलं, म्हणलं ग्रामगीतेत असं का नाही आहे जे तुले पाहिजे? या ग्रामगीतेमध्ये माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत माणसानं कसं जगावं हे तुकडोजी महाराजांना ग्रामगीतेत लिहिलं. आणि एवढा मोठा ग्रंथ हा शेतकऱ्याला अर्पण केला. कोणाला?
शेतकऱ्याला.
का हा शेतकरी माझा ग्रामनाथ सुखी व्हावा, तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो अन सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे मीत झळझळो विश्वा माझी. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत माणसानं कसं जगावं? जर आपल्या घरी जर एखाद्याची डेथ जर झाली, म्हणजे एखादा मृत्यू जर झाला, तर मृत्यू समय